येवला तालुक्यातील भारम येथील रहाडी रोडवरील शेतकरी बाबासाहेब लक्ष्मण जेजूरकर तसेच आदिनाथ अशोक सोनवणे या शेतकऱ्यांचे गाय व बैल चोरी गेल्याची घटना घडली असून या संदर्भात या शेतकऱ्यांनी येवला तालुका पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन येथे चोरीची तक्रार दिली आहे. रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी फायदा घेत गाय व बैल चोरली असून तरी या पशुधन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून पशुपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या चोरट्यांचा शोध घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
मी बाबासाहेब जेजूरकर, राहणार भारम, तालुक्याला राडी रोडला रा राडी रो भारम राडी रोड रस्त्याला राहतो. तर आमचं गाय आणि एक बैल चोरीला गेलेला आहे. संध्याकाळी तीनच्या दरम्यान गेलेला आहे. तर आम्ही इथं पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली, येवला पोलीस स्टेशनला. तर आम्ही त्यांना अर्ज बी दिलेला आहे. तर बुवा याची सविस्तर चौकशी व्हावं अशी आमची विनंती आहे साहेबांना.